वक्फ बोर्डाला दिलेला निधी हा बोर्डाच्या बळकटीकरणासाठी असल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून देण्यात आलंय. वक्फ मंडळाला राज्य सरकारकडून 2 कोटींचा निधी देण्यात आलाय आणि त्यावरून सरकारवर जोरदार टीका होते. त्यामुळे याबाबत राज्य सरकारने याबाबत स्पष्टीकरण दिलंय आणि केंद्र शासनाच्या वक्फ विषयक संयुक्त समितीमध्ये 2007 मध्ये राज्याला भेट दिली होती. तर तेव्हा तत्कालीन राज्य शासनाने वक्फ मंडळाच्या बळकटीकरणासाठी अनुदान देण्याबाबत आश्वासन दिलं होतं. त्याला अनुसरून राज्यातील तत्कालीन राज्य शासनाने या मंडळाच्या बळकटीकरणासाठी अनुदान देण्याची योजना 2011 पासून सुरू केली आणि या योजनेनुसार अल्पसंख्याक विकास विभागाद्वारे वक्फ मंडळाच्या बळकटीकरणासाठी दरवर्षी मागणीप्रमाणे निधी अर्थसंकल्पित केला जातो आणि त्यानुसार हा निधी दिल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलं.
Zee 24 taas.